हाय मित्रांनो, आम्ही आलोत बघा दोन पर पाहायला आज मित्रांनो. आपल्याला पाहायचे दोन पर मित्रांनो. चॅनलवर नवीन असताना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब बघा करू बघा. आज आलो तर आपण दोन पर पाहायला. तर आज आपण पाहणार आहे दोन पर मित्रांनो. तर आज पाहणार आहेत पाच बोटी आणि नऊ बोटी पाहणार आहे मित्रांनो. बघा आता आपल्याला पाहू नऊ बोटीला काय निघतंय. चला मोबाईल लावू स्टँडवर मित्रांनो. हे बघा स्टँड मित्रांनो. हो बघा आता स्टँडवर मोबाईल लावू मित्रांनो. हे बघा हे असं मित्रांनो स्टँडवर मोबाईल लावू. एक मिनिट बघा मित्रांनो, आपण मोबाईल ठेवला असा. बघा मित्रांनो, आता कर व्हिडिओ चालू मित्रांनो. चला पाहू आपल्याला किती मासे निघतात पाच बोटीला, नऊ बोटीला किती मासे निघतात पाहू मित्रांनो आपल्याला. आता आता पाच बोटीला कतला निघतो का नाही, नाही सहा, सॉरी मित्रांनो, आठ नऊ बोटीला कतला निघतो का नाही पाहू मित्रांनो. चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि पाहू आपल्याला आता पाच नऊ बोटीला पाच बोटीला कोणत्या कोणत्या मासे निघतात. आपण आता पाच नऊ बोट्या टाकल्यात बघा मित्रांनो स्पेशल कतल्यासाठी. आता पाहू आपल्याला कतला निघतो का नाही, पाच सहा किलोचा कतला निघणार आहे का नाही मित्रांनो पहा सांगू. पाहू आपण आता. चॅनलवर नवीन असताना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. कुठून कुठून व्हिडिओ पाहायला कमेंट करा मित्रांनो. आता पाहू आपल्याला कोणती माशी निघते पहिले. हे पहा, एक पर पाहिला आपण तर एका पराला काय नाही निघलं, तर त्याच्या व्हिडिओ बनवला नाही मित्रांनो त्याचा. आता आपण बनवू पाच बोटीचा व्हिडिओ मित्रांनो, आणि पाच बोटीचा व्हिडिओ बनवून लगेच जाऊ नऊ बोटीवर. नऊ बोटीला पाहू काय निघते मित्रांनो, कोणती माशी निघती, कतला निघतो का नाही मित्रांनो. आपण टाकलेत मुद्दाम कतल्यासाठी जाळे मित्रांनो. तसं तर झिंगा बी लागते मित्रांनो, पण स्पेशल कतल्यासाठी टाकलेत आपण जाळे. आता पाहू आपल्याला कतला लागतं का नाही मित्रांनो. चॅनलवर नवीन असताना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. चला आपला परवी येतं फिरला फिर मित्रांनो पाच बोटी पार. आता तडकता भडकता व्हिडिओ पा घेऊन मित्रांनो. चला पाहू आपल्याला कोणती माशी निघती. स्टार्टिंग भवनी कोणती होती मित्रांनो, कमेंट करा फटाफट बरं. सणासण कमेंट करा, सणासण हाय काय करू नका कमेंट करायला मित्रांनो. पहा आता आपल्याला नऊ बटल्या कतला माशी निघते का नाही मित्रांनो पाहू. कतला पाच किलोचा कतल्यासाठी मित्रांनो, मोठ्या कतल्यासाठी माझ्या जाळ्या टाकलेली इथं. आणि आज आपल्याला मोठा कतला निघला पाहिजे. नाही निघला ना मित्रांनो तर मग आज टाकू आपण संध्याकाळी किती बट्या टाकायचे मित्रांनो माहिती आहे का, दहा बट्या. आज दहा बट्या टाकतो. नाही जर नऊ बोटीला कतला निघला मित्रांनो, दहा बोटीला कतला टाकतो. इथं कतला लय मोठा आहे मित्रांनो, वीस पंचवीस किलोचा कतला आहे. आणि आपण तरी साधारण जाळे टाकले, नऊ बोट्या टाकल्या तर नऊ बोट्याला माशी पडन कतला वाटतंय मित्रांनो. मला तर मला वाटतं की तुला मित्रांनो कतला पडन, पण पाहू आपल्याला कतला निघते का नाही. चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इथं काहीतरी वाढायला बघा पाच बोटीला राहू हे वाटतं. नाही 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 मिरगले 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 मित्रांनो, मिरगले. चला हे बघा त्या पराची बहुनी तर आली हे. ओ भाय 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 मिरगले. ओ भाय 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 भाय, अरे रे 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 रे. बघा मित्रांनो, ह्याला दिली बघा मित्रांनो खऱ्यात टाकून आणि फटाफट आपण पर पाहायला डबल चालू करू, पर पाहायला चालू करू मित्रांनो. तडकता भडकता. अरे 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 मित्रांनो भिजवायली, मित्रांनो भिजवायली आपल्याला मिरगल. चला कोई ना कोई ना कोई ना कोई ना, माशी माशी आहे, भिजी ती भिजी ती जीवे तिला बी मित्रांनो, भिजी ती ती बी. चला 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 चला, तिथं जडेल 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 जडेल. हो bye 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 bye. मेलेली मिरगल मित्रांनो. आता हिला काढून फेकून द्यायची मित्रांनो. तडकता भडकता अशी माशी मेली. संध्याकाळी जाळे नव्हते पाहिले मित्रांनो, म्हणून मेली ही माशी मित्रांनो. तर आपल्याला पाहू कस काय मेली मित्रांनो आता. तर आता हिला काढून फेकून देऊ मित्रांनो. आता पुढं पाहू कोणती माशी निघती. व्हिडिओ शॉर्ट लोक पहा मित्रांनो बरं का. तडकता भडकता व्हिडिओ होणार आहे आपला, दोन पराचा व्हिडिओ होणार आहे. अरे मित्रांनो परावच पडली मिरगल, हिला डबल काढून फेकणं लागते मित्रांनो. इकडून उचलली आणि इकडे फेकली मित्रांनो. चला तडकता भडकता आता पुढे पाहू आपल्याला कोणती माशी येते. तडकता भडकती माशी कोणती येते मित्रांनो, कोणती माशी येते. इथं जाम चाललंय जाम चाललंय जाम चाललंय जाम चाललंय, नुसतं गुतलेलं आहे मित्रांनो, जाम चावलेलं गुतलेलं आहे. काय आहे मिरगल मित्रांनो, ही बी मिरगलच आहे, पण बारीक मिरगल आहे मित्रांनो, बारीक मिरगल. ओ bye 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 bye. ओ तडकता भडकता दोन मिरगल, एक मिरगल एक चिलापी. चला कोई ना मित्रांनो, माशी देईल ना आपल्याला. पुरा व्हिडिओ पहा, तुम्हाला कोणती कोणती माशी निघली कोणती माशी नाही निघली ही पुरं कमेंट करून कळून जाईल तुम्हाला मित्रांनो. माशी निघलेली तर पक्का कळून जाईल, निघले नाही निघलेली ती काय सांगू शकत नाही मित्रांनो. माशी आपल्याला प्रायव्हेट अशी निघली निघली कतला निघणार आहे मित्रांनो आपल्याला ठोकर. आज पाच सहा किलोचा कतला निघणार आहे मित्रांनो. तडाकता भडकता आज पाहू आपल्याला पाच सहा किलोचा कतला निघतं का नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो कमेंट करा, आताच आताच फटाफट कमेंट करा मित्रांनो. पुढं मग पुढं पुढं पाहू आपल्याला कतला निघतो का नाही. ठोकार ठोकार कतला मित्रांनो, नात करायचा नाही, नात करायचं नाही, यावाच लागतंय, खावाच लागतंय, कतला खावाच लागतंय, खावाच लागतंय मित्रांनो. सरान संपला, सरान संपला मित्रांनो, खावाच लागतंय माशी आता, माशी खावाच लागते आता. आता मित्रांनो सरान संपला, आता माशी खावाच लागती, यावाच लागतंय मित्रांनो, यावाच लागतंय आणि खावाच लागतंय. आता इथं पहा, इथं नाही मित्रांनो शेंगट नाही, बळू ये बळू बी नाही इथं, त्याच्यानं आपल्याला बळू लागन. हे पहा, अरे यार हे अशा माशा मित्रांनो आहे जितीच्या जितीचे मित्रांनो. वा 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 वा.
मिरगल जितीचे आपल्याला ह्याच मासे जास्त लागायला. त्याच्याने मित्रांनो रोज रोज व्हिडिओ तुम्हाला एकच येईल, म्हणजे एकाच माशीचे व्हिडिओ जास्त करून एकाच माशीचे व्हिडिओ येईल आपले. तर माशीच नसल्यामुळे मित्रांनो व्हिडिओ हेच येणार तुम्हाला सरासरी, कारण की दुसरी माशी येईन लागणं झाली आपल्याला. पाहू आता आपण कथल्यासाठी तर जाळे टाकले मित्रांनो, तर कथल्याला माशी कथला माशी निघती का नाही पाहू मित्रांनो, कथला येतो का नाही आपल्याला पाहू मित्रांनो, कथला कवाशी येतो मित्रांनो पाहू आपल्याला आता कथला मित्रांनो. सात बोटीला कथला कवाशी येतो, कवाशी येतो मित्रांनो. फटाफट कमेंट करा बरं तुम्ही, तुम्ही कमेंट केल्याशिवाय होत नाही, कमेंट केल्याशिवाय होत नाही. तुम्ही तुम्ही लाईक सबस्क्राईब ठोका फटकन. कसला येतो बघा मित्रांनो. आता पाहू आपल्याला कसला येतो का नाही पराव गेल्यावर. आताच पाच बोटीला पाहू तर काय निघतं आपल्याला पाच बोटीला. हम्म, चला. हे सत्य हे सत्य करतील पर फिरला बघा मित्रांनो, हे पर फिरला, कस काय फिरला काय सांगा. वार लय सुटायले मित्रांनो, वार सुटल्यामुळे काय व्हायलंय, पर असा एका जागी थांबणच झाला. पर सना ना ना पिरिरी सना ना पिरिरी सना ना पिरिरी सना ना पिरिरी असा पळायला, सना ना गाडी चावा सना ना पिरिरी. अरे कसा मित्रांनो सना ना पिरिरी. हे बघा आता इथं जाम चाललं, जाम चाललं, जाम चाललं, जाम चाललं. इथं काहीतरी हाय बहुतेक, हाय बहुतेक, हाय बहुतेक, हाय बहुतेक, बहुतेक गावरान कटरान होता. गेला गेला मित्रांनो बर का, समजून घ्या, गेला. <laughs> समजायचे काही काही गोष्टी समजून घ्यायचा, हम्म लहान भावाच्या गोष्टी समजून घ्यायचा थोड्याफार बर का. छोट्या भावाला सपोर्ट करा मित्रांनो, लहान भावाला सपोर्ट करा. इथं काहीतरी हाय मित्रांनो, इथं काहीतरी हाय मित्रांनो. काय आहे काय काळोशी मित्रांनो, काळोशी. मग काय म्हणते तिला तुमचे या माशीला तुमच्या इकडे काय म्हणते सांगा मला मित्रांनो. आणि आमच्या इकडे म्हणतात काळोशी मित्रांनो. हे बघा मित्र, आमच्या इकडे म्हणते तिला तरकता भरकता काळोशी, काळोशी म्हणते तिला, काळोशी. अरे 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 अरे. चला बघा मित्रांनो, आपण भरपूर पाहिला आता पाच बोटी भरता आला संपत मित्रांनो, कारण की पर जास्त नाही आपला, दोन किलोच पर आहे. आता पुढं पहा आपल्याला हे पर आता संपत आलाय, जरसाकच राहिला मित्रांनो पर. आणि पराची कंजी माहिती आहे काय मित्रांनो, बुडालेली बुडालेली आहे पराची कंची मित्रांनो. काय सांगावं, इथं इथं दगडच पुरले नाही. हे बारीक बारीक भदा मित्रांनो, बारीक भदा.
भिजिलं मित्रांनो या माशीनं, भिजवायलात माशा. काय करावं तुम्ही सांगा आता. वरी घ्यावा आता मित्रांनो, पाण्यात मी बेजार करतात माशा त्याच्यानं. पाण्यातच राहू द्या, पाण्यातच बऱ्या आहेत त्या. मामाश्री लय लांब आहेत आमची इथं आज. मामाश्री मामाश्री मामाश्री, होय होय, टाकडा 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 टाकडा. मित्रांनो आपल्याला झिंगा बी वाटूच्या नाव आलं नाही. ओ मित्रांनो झिंग्याचं नाव घेतलं ना आपल्याला झिंगा आला. आज आपलं नशीब भारी आहे वाटतं मित्रांनो. आज नशीब आजच्या दिवस. हा हा रोज तर आपलं नशीब असं आहे की काय सांगा मित्रांनो तुम्हाला नशिबाची गोष्ट काही नाही सांगत, जाऊ द्या तिकडे. आपण माशा पाहायला तर माशाच पहा मित्रांनो, नशिबाची गोष्ट नका काढू, आपल्या नशिबाला काही काम नाही. चला अरे यार मित्रांनो, तुमचं बी यूट्यूब चॅनल असेल तर मला सांगा मित्रांनो, मी सबस्क्राईब करतो तुम्हाला. तुमचं यूट्यूब चॅनल असेल तर कमेंट करा, मी कमेंट पाहतो. तुम्हाला यूट्यूब चॅनल असलं ना मी बी सपोर्ट करतो मित्रांनो, तुम्ही बी मला सपोर्ट करा बरं का. तुमचं चॅनल असेल तर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. चॅनल नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि तुमच्या वेळची व्हिडिओची मला लिंक टाकून द्या मित्रांनो चॅनलची, म्हणजे यूट्यूबवर लिंक टाकून द्या मित्रांनो. आणि तुमचे पुरे व्हिडिओ पाहतो मी मित्रांनो, कमेंट बी भेटून जाईन तुमच्या व्हिडिओला. तुमची व्हिडिओ पाहतो मित्रांनो पुरे मी. ज्याचा बी यूट्यूब चॅनल आहे ते कमेंट करा मित्रांनो, कोणी बी कमेंट करा मित्रांनो, पण मी चेक करतो की कोणाचं यूट्यूब चॅनल आहे. सांगा मला यूट्यूब चॅनल कोणा कोणाचं आहे मित्रांनो. आणि ज्याचं यूट्यूब चॅनल आहे त्याच्या त्याच्याला मी सबस्क्राईब करतो मित्रांनो. सबस्क्राईब बी लाईक शेअर सबस्क्राईब करतो मित्रांनो तुमच्या व्हिडिओला मी बी. आणि आपल्या व्हिडिओला तुम्ही बी लाईक शेअर सबस्क्राईब करा. ऐश एवढ्यात खुश माणूस मित्रांनो, खुश खुश. संपला बघा मित्रांनो पर आपला. आता आपण जाऊ नऊ बोटीवर. चला जाऊ आपण मित्रांनो नऊ बोटीवर. संपला आपला पर आता. आता काय करू ह्याला असं गुंडाळू मित्रांनो. आणि हाय मित्रांनो, बघा आम्ही आलो आता नऊ बोटी परावर. चला आता आपण भाऊ नऊ बोटी चालू पायाला चालू करू मित्रांनो.
तर मामाला बघ दिल्या पन्नास किलो मासे निघालेले आहेत.
मामाला पहा आता कशा मासे निघले ते बघा. मामाची नाव बी पिराना ती बघा. मामाचे नाव माशा बघा, माशा. आहा त्या पहा कशा मासे निघल्यात मामाला. ओ बा, इतक्या माशा आपल्याला नाही निघल्या, आपल्याला बी निघत्या ना. आपला बाहेर राहिला नऊ बोटी. ठोकर कतला निघते का ना पाहू मित्रांनो.
मी काय करतो,
चार चार किलो चार पाच किलोचा कतला निघते का नाही पाहू मित्रांनो.
मिरगल आहे पाच एक किलोची, काय करतो त्याला मिरगल देतो चार पाच किलोची का बारक्या किलो किलोचे देतो.
मामाश्री मिरगल मिरगल काढायलेत बघा आता मित्र. मिरगल दाखवतात मामाश्री. मामाश्री मिरगल दाखवा आम्हाला आता.
तिथे खाली बसलेली असेल येऊ की खाली
मामाश्री तुमचा झिंगा घ्या जरा ना, मला आपल्या पुढे टेकता येते. बघा मामाचा झिंगा आहे आमच्या. आणि हे करू आपण नऊ बट्या चालू मित्रांनो. आपल्याला निघालाच पाहिजे पाच किलोचा कतला निघतं का नाही काय नाही मित्रांनो. मामाश्री निघणत राहू दे, निघणत राहू दे.
झिंगा पदरावत आलेला आहे पहा.
बघा मित्रांनो, कंची धरीत नाही की झिंगा लगे. आज आपली लकच आहे बहुतेक. पण चार किलोचा पाच सहा किलोचा कतला निघाव मित्रांनो. एवढे आपण ह्याच्यासाठी व्हिडिओ एवढा बनवायला, नाही तर व्हिडिओ बनवायची काय नाही मित्रांनो. पण चार पाच किलोचा कतला तुम्हाला बी बघायला भेटेल मित्रांनो. म्हणजे पाहिला असेल तुम्ही पण आपल्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल मित्रांनो.
काय करतो
आपल्या व्हिडिओमध्ये अजून चार पाच किलोचा कतला नाही मित्रांनो.
काय करतो तिकडं जाऊन येतो एकदा. या अशा बी इकडं उगत पैशाचा भरोसा नाही, इकडं तरी तेवढे त्याला पाण्याला काय
अ व्हिडिओ चालू आहे.
काय होतंय.
मामाश्री चालले बघा आता. मामाश्री येत नाहीत आपल्या इकडे. <laughs>
जाऊन येतो तिकडून, तिकडून तसा त्या पदराकडून येतो वाटलं बघत, त्या पदराकडून बघत येतो वाटलं तर.
म्हणजे
काय मला झिंगेत निघाले तू
बापरे, मामाश्रीनं लय गुतडी होतं का.
आडे मारलेली इथं त्यानं फिरला असून पुन्हा रात्रीच्या आडे काढ ना तिचे दोऱ्याचे, दोरा निघाल्याचं कसं निघन पांढरा पांढरा दोरा काढ, नाही तर नाही का मूड.
बघा मित्रांनो, हे झिंगा आहे आपला रातचा. एका पर आपण पर बदलला तर त्याला
एक काम कर ना, त्याला खुडणं तिथून डायरेक्ट नाही गेला तोंडापासून.
एका
हा खुड तोंडापासून.
मला तर टाइम होणार कारण की भला मोठा पर आहे आपला. हा हा चला मित्रांनो, पाहू आपल्याला चार किलोचा कतला निघतं का नाही. आज जर मित्रांनो चार किलोचा कतला नाही निघला ना तर मित्रांनो बघा आपण काय करणार आज. आपण दहा बोट्या टाकायच्या बघा मित्रांनो आपल्याला दहा बोट्या. आज चार किलोचा जर कतला नाही निघला मित्रांनो तर दहा किलोचा पर टाकायचा, म्हणजे दहा बोट्या टाकायच्या मित्रांनो. दहा बोट्या मामाचा पर आणायचा आज, मामा कोण नवा पर आणायचा मित्रांनो. दहा बोट्या टाकायच्या मित्रांनो, स्पेशल तुमच्यासाठी, स्पेशल तुमच्यासाठी मित्रांनो. दहा किलोचा पर टाकायचा आपल्याला, स्पेशल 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 माल.
फटाफट फटाफट सबस्क्राईब ठोका मित्रांनो. ह्या पराला पाहू आपल्याला निघते का? जर ह्याला जर नाही निघला मित्रांनो तर उद्याच्याला आपल्याला शंभर टक्के हे मी तुम्हाला लिहून देतो, उद्याच्याला आपल्याला पर टाकायचा म्हणजे टाकायचा आज संध्याकाळी. आज संध्याकाळी मित्रांनो पर टाकायचा म्हणजे टाकायचा. इथं आहे पा मित्रांनो माशी. पहिले झिंग्याला पै काय करू आपण जरा लांब ठेवू आणि माशीला घेऊ काढून पहिले. हा हा असं. आता ह्याला काय करू, ह्याची गाठ घेऊ मित्रांनो सोडून. पहिलेची गाठ घेतली का सोडून मग ताण जाते जरा. बघा मित्रांनो ह्याची गाठ घेतली आपण सोडून देऊ ह्याला पाण्यात टाकून. इथं एक माशी आहे आणि माशी पाहू आपल्याला कोणती आहे, काळूशी माशी आहे बहुतेक मित्रांनो. मी काय पाहिली नाही बरोबर. काळूशी माशी शंभर टक्के फाडेल. हे bye oh bye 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 दोन अडीच किलोची माशी आहे मित्रांनो. Bye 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 दोन अडीच किलोची काळूशी माशी आहे मित्रांनो. हे बघा आपण हिला घेऊ काढून मित्रांनो. आणि आपलं टार्गेट आहे एक कतला मित्रांनो, चार पाच किलोचा एक कतला फक्त बस. एक कतला निघा मित्रांनो आपल्याला ठोकर चार पाच किलोचा कतला. पहिले ह्याला घेऊ काढून आपण पहिले. अरे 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 हे बघा मित्रांनो दिली टाकून आपण काळूशी पाण्यामध्ये. चला बघा आता पुढं वाव आपल्याला काय निघतंय, आपल्याला कसला का येतो मित्रांनो पाहू आपल्याला. चला चला फटाफट फटाफट व्हिडिओ पुरा पहा मित्रांनो, व्हिडिओ पुरा पहा, व्हिडिओ कमेंट व्हिडिओ पुरा पाहिल्याशी तुम्हाला मिळाला लागणार नाही की कोणती माशी आली कोणती नाही आली मित्रांनो. व्हिडिओ पुरा पहा मित्रांनो. चॅनलवर नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पुरा पहा मित्रांनो. चला पाहू आपल्याला काय निघतंय. चला स्टार्ट. कुठून कुठून व्हिडिओ पाहायला कमेंट करा मित्रांनो, फटाफट फटाफट कमेंट करा. एक भाऊ आमचा नंबर मागायला मित्रांनो, एक भाऊ नंबर मागायला बघा. नंबर मी दिला त्याला मित्रांनो, मित्रांनो त्याला नंबर आपण दिलेला आहे. नंबर त्याला भेटला का नाही काय माहित मित्रांनो, कमेंटमध्ये दिलेला आहे मित्रांनो नंबर. दुसऱ्या पहिल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये व्हिडिओ नंबर दिलेला आहे मित्रांनो. पहा तुम्ही बी चेक करा, तुम्हाला भेटून जाईल ते नंबर. जर आपल्याला बोलायचं असेल मित्रांनो माशीच्या बाऱ्यात तर जी माशाच्या बाऱ्यात बोलायचं असेल मित्रांनो तर तिथं भेटेल आपल्याला कॉन्टॅक्ट, आपलं कॉन्टॅक्ट आहे तिथं बघा मित्रांनो. झिंगा, अरे भाय भाय मित्रांनो आपल्याला झिंगा सध्या माहिती आहे का, झिंगा बी पाहिजे, पण आपल्याला मेन टार्गेट काय आहे, कतला. कतला चार किलोचा मित्रांनो, चार पाच किलोचा कतला मित्रांनो. आज कतला नाही निघाला ना मित्रांनो तर बघा मित्रांनो काय करणार आपण. आज संध्याकाळी नऊ बटे टाकायचे आणि उद्याच्याला कतला आपल्याला निघणार शंभर टक्के. उद्याच्याला कतला मित्रांनो शंभर टक्के निघणार. आज पाहू नाही दहा बटे नऊ बटे म्हणले हे तर बटे मित्रांनो नऊ बटे येतात, दहा बटे पर मित्रांनो आपल्याला टाकायचं आहे. दहा बोटीला पाहू आपल्याला माशी कोणती निघणार उद्या. आजचा व्हिडिओ पहा तुम्ही मित्रांनो, उद्याचा व्हिडिओ मी तुम्हाला भेटून जाईन. उद्याची जाळे टाकणारे मित्रांनो जाळे आता. चला पाहू पहिले ह्याला काय निघतंय, ह्याला काय निघतंय मित्रांनो. फटाफट कुठून व्हिडिओ पाहिले ते बी कमेंट करा मित्रांनो. चला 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 चला, यावाच लागतं खायला कतला. होय कतला यावा लागतं खायला मित्रांनो. आपल्याला पाच बोटीला काय जास्त माशा नाही पड्या मित्रांनो, पण पाच बोटीला एक दोन एक दोन झिंगे निघले होते आपल्या, पण जास्त मासे नाही निघले. एक काळूशी होती मित्रांनो. चला पाहू आपल्याला ह्या पाराला काय निघतंय. मामाश्री गेले आपले लांब तिकडे, ते तिकडे काम होतं त्याला बरं पाहायचेत म्हणा मित्रांनो. आणि चला आपण आता पाहू काय करू. इथं पाहू मित्रांनो ह्या पाराला किती माशा निघत्यात, किती माशा निघत्यात मित्रांनो. आपल्याला कतला निघते का नाही शेवट व्हिडिओ पहा मित्रांनो, कतला निघते का नाही, कतला निघते का नाही मित्रांनो. चला फटाफट फटाफट बरं. इथं जाम चाललं, इथं जाम चाललं, झिंगा आहे मित्रांनो. कतला आपला ठोकर कतला काऊन येईना मित्रांनो, सांगा बरं मित्रांनो. चला फटाफट, कतला येईना ठोकर कतला. झिंगा बी घेऊ काढून मित्रांनो, चला झिंगा बी घेऊ काढून, पण कतला पाहिजे आपल्याला, आपल्याला ठोकर माल पाहिजे मित्रांनो. या चाटचूटचे काय काम आहे आपल्याला मित्रांनो. कतला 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 पाहिजे हो मित्रांनो. काय सांगावं तुम्हाला. पहिले ह्याला काय काढून आपण नवेच परत मित्रांनो, जाळे लय फाटायलेत असे. या झिंग्यानं तर जास्त जाळे फाटतात मित्रांनो, काय सांगा तुम्हाला. हे बघा मित्रांनो झिंगा ह्याला देऊ खरे, काय करू असं मुडपून ह्याला देऊ खरं टाकून मित्रांनो. चला चला पाहू आपल्याला पुढं पाहू आपल्याला काय निघतंय मित्रांनो. पण कतल्याचीच आपण वाट पाहणार सारखी. कतला कतला मित्राला कतरा बघायचा, आमच्या मित्राला कतला ठोकर कतला खायचा मित्राला आमच्या. सरावून संपला, सरावून संपला, सरावून संपला मित्रांनो. कोण कोण माशी खाते सांगा मित्रांनो, कमेंट करा मित्रांनो. कोण नाही खात ते कमेंट करा मित्रांनो. दोघं बी कमेंट करा मित्रांनो, दोन्ही भाऊ बहीण कमेंट करा मित्रांनो. बारीक अरे मित्रांनो दुसऱ्याच माशीने भिजीला आपल्याला. ओ भाई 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 भाई, ये तो गलत सीन है मेरे यार, गलत गलत बहुत गलत सीन है.
चॅनलवर नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा मित्रांनो. आपले केस लयच वाढले मित्रांनो. आज काय करतो, आता सरावून संपला ना, तर आता आज काय करतो मित्रांनो माहिती आहे का? आज जातो आणि मस्त कटिंग करून येतो मित्रांनो. आज जरा डोसा पुढे केस येईल तर व्हिडिओचे व्हिडिओ काही दिसेना आपल्याला जास्त बरोबर, त्याच्यानं व्हिडिओ मध्ये आपला चेहरा बरोबर दिसेना मित्रांनो. हा तडकता भडकता. चला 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 चला. पण नुसते लागलेत मित्रांनो. माशीचा काय मिळे, आपल्या कतल्याचा काय मिळे. पर आपण टाकलाय काठानं मित्रांनो, कतल्याचा काय मिळे पाहू आपण मित्रांनो. ये मित्रांनो सूर्यनारायण लयच चमकायलेत आज आपले, सूर्यनारायण लयच चमकायलेत आपल्यावर आज. आज चमकू राहिलेत सूर्यनारायण आपल्यावर मित्रांनो. हम्म सकाळचे वाजले असते ना अंदाज त्या. तुमच्यापाशी किती वाजता व्हिडिओ आला मित्रांनो आपला कमेंट करा मित्रांनो. आणि पाहू आपल्याला किती वाजता कोणती माशी येते. आणि मग आपल्या वाजले असते ना आठ मित्रांनो, नाही म्हणलं तर सांगतो तुम्हाला आठ साडेआठ वाजले असतील मित्रांनो. नाही नाही म्हणलं तर बरं का, काय सांगा किती वाजले तर काही सांगता येत नाही मित्रांनो. ठोकर माशीचा काय मिळेल मित्रांनो पाहू आपल्याला. चला काय आपण इतका बकळ पर पाहायला मित्रांनो, काहीच नाही आला अजून. आपला पर बी मला वाटतंय लय झालं, जरसाकच राहिला असं. आणि जास्त पर नाही आपला, थोडासाच पर आहे, जास्त पर नाही आपला. पर आहे मग दुसरे तर दोन बोटी आहेत मित्रांनो. मग दोन बोटी काय पाहून अर्थ आहे मित्रांनो? दोन बोटीला कोणती लागते? गुगळी वांबट मित्रांनो. आपला गुगळी वांबटचा व्हिडिओ पाहिजे का ते बी कमेंट करा. गुगळी वांबटचा बी व्हिडिओ भेटून जाईल मित्रांनो तुम्हाला, गुगळी वांबट बी भेटून जाईल पाहायला मित्रांनो. क्लिअरिटी दिसेना का मित्रांनो सूर्यामुळं? चला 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 चला, कसला कवा येतो चला. काय इतरोकच पर आहे बघा मित्रांनो आपला. हे नऊ बोटी फक्त बस एकच. काय जरशासाठी कसला नाही आला मित्रांनो, कसला अजून आला नाही, जरसकच राहिलं. हा जरसकच राहिलं मित्रांनो. क्लिअर दिसा म्हणून अशी नाव चालवलं नाही तर मित्रांनो अशी उभी नाव चालवणं लागते जाळे पाहायला. तर तुम्ही क्लिअर नसेल दिसत त्याच्यानं मी काय म्हणालो हो मित्रांनो, क्लिअर दिसायला की नाही काय मिळणार आहे ना मला इथून. लांब आहे मोबाईल मिस्टर स्टँडवर.
कधी बी मित्रांनो कमेंट करीत असले ना तर मराठीमधून कमेंट करा मित्रांनो, कारण की आपल्याला मराठी बी अडकत वाचता येते, इंग्रजी तर येत नाही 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 मित्रांनो, पण मराठी अशी आपल्याला मराठी बी थोडीफार येते वाचता, जास्त येत नाही मित्रांनो. मराठी बी आपल्याला जास्त वाचता येत नाही, त्याच्यानं मराठीमधून कमेंट करायची मित्रांनो, मराठीमधून, ओनली मराठी, ओनली मराठी मराठी मराठीच मित्रांनो, इशेच नाही, इशे खलास. आपल्याला जास्त इंग्रजी वाचता येत नाही बरं का, त्याच्यानं मित्रांनो मराठी या नाही तर हिंदीमधून कमेंट करा, त्याच्यानं आम्हाला थोडंफार मला कळतंय, म्हणजे वाचता येतं थोडंफार बरं का मित्रांनो. आपल्याला कतला गावाशी येतो मित्रांनो, आपला परबी आला संपत, नऊ बटी पर संपत आला मित्रांनो. तसंच आपला पर लय लांब आहे मित्रांनो, पण दुसरे पर आहेत, चार बटी दोन बटी असे पर आहेत ते, त्याच्यानं आपल्याला पर पाहायचा बस नऊ बोटीच, मग बाकीचे द्यायचे सोडून मित्रांनो, कारण की बाकीचे पर पा पाहिलेले आहेत मग आपल्या मामाश्रीनं, त्याच्या त्याच्यानं मामा पा मामा पाहत आलेले आहेत आपल्याला. ह्या बेसरम लोकच पाहायचं मित्रांनो, पर फक्त जास्त नाही, ह्या बेसरम लोक पर पाहायचं. मग तिथून पुढं होता बघा चार बोटी असे जाळे आहेत मित्रांनो. मग जाळबटीचे काय माशी लागते एवढी भदा चिलापी बारीक बारीक माशा लागते मित्रांनो त्याला. आपल्याला पाहिजे ठोकर कतला मित्रांनो, कतला पाहिजे आपल्याला. कतला असल्याशिवाय कसा मित्रांनो. हा सबस्क्राईब करा तुम्ही, सबस्क्राईब केलं कतला येते सबस्क्राईब. ओ हो हो, झिंगा आला, झिंगा आला मित्रांनो, झिंगा आला. एक अर्धा झिंगा बी यायला मित्रांनो, पण आपल्याला जी पाहिजे ते माल येईना मित्रांनो. काय कतला पाहिजे कतला. बघा कसे तोंड यायला मित्रांनो, असा धरला की अशी आग होती ना मित्रांनो याची, याच्या जीवाची आपल्या जीवाची कशी आग होती ना मित्रांनो, तर काय सांगू तुम्हाला, लयच आग होती मरणाची. मित्रांनो तुमच्या इकडे काय रेट आहे याचं सांगा बरं मला, मला बी आम्हाला बी कळू दे तिकडे मित्रांनो काय रेट आहे तुमच्या इकडे. आमच्या इकडे रेट आहे मित्रांनो सध्या आहे बघा मित्रांनो रेट आमच्या इकडं किती, एकशे वीस रुपये किलो आम्हाला बरं का मारे करूला. आणि ठोक व्यापाऱ्याला आपल्याला काय माहीत नाही मित्रांनो, ठोक व्यापाऱ्याचं आपल्याला काय माहीत नाही, त्याच्यानं आपण मारे करू तर त्याला मारे करू धरून माशी द्यायची मित्रांनो मालकाला. आला मित्रांनो आपला पर बी संपत, जरसा का राहिला थोडं दोन कलास्टर.
संपला बघा मित्रांनो आपला पर, पण आपल्याला पर संपला तरी बाय आपल्याला कतला काय आला नाही मित्रांनो. तर आता आपण काय करू, आज संध्याकाळी टाकू मित्रांनो दहा बोट्या. तर दहा बोटीला आपल्याला पाहू उद्या मित्रांनो कसला निघते का नाही. चॅनलवर नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय. पाहू आपल्याला कतला उद्या निघतो का नाही. दहा बोट्या आज संध्याकाळी टाकतो मित्रांनो मी, आणि आपल्याला पाहू उद्या कतला निघतं का नाही. उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका मित्रांनो. चॅनलवर नवीन असताना तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय मित्रांनो.